Roshan Ravte Vlog. तर बघू शकता आज आपले कॉलेजचे मित्र जमलेले आहेत, तिकडे खूप जण आहेत. हे आपले कॉलेजचे मित्र. हे आहे करा तुम्ही आता डायरेक्ट युट्यूबला फेमस. हा हे विनय तोंडा खाली दिसतंय रे. काय गर्दी आहे ती केळव्याला. आज सव्वीस जानेवारी आहे, बघू शकता खूप गर्दी, रविवार. हे आपले कॉलेज फ्रेंड आहेत आणि आपल्या मैत्रिणी आहेत इकडे बघू शकता. हा इकडे आणि खूप सारे इकडे भरपूर फुल एन्जॉय फुल एन्जॉय. आता इकडनं बघा कसं दिसतं. ए चेहरा दाखवा चला. ही माझी बायको, ही माझी बायकोची मैत्रीण, या सगळ्या माझ्या बायकोच्या मैत्रिणी आणि
तुझ्या पण आहे तसा बायको.
आणि माझ्या पण मैत्रिणी, आमच्या कॉलेज फ्रेंड ना नाही, कॉलेजचे मित्र. बघू शकता किती भारी. तर दीपा तू काय बोलू शकता आपल्या व्लॉगमध्ये? बघू शकता मित्रांनो आमचे पाटील साहेब आले.
पैसे दे.
बघू शकता काय हिरोची एंट्री मारले, खूपच छान अशी हिरोची एंट्री मारले बघा ना. बघू शकता हा एक नंबर हात पण वगैरे असे भारी केले ना या मधेशा पोरगेला. मित्रांनो इकडे खूप गर्दी आहे आणि फॅन्स वगैरे भेटतात तर सेल्फी पडतात, पण तो व्हिडिओ काय तुम्हाला बघायला भेटणार नाही कारण की व्हिडिओ काढायला कोण नव्हतं. फ्रेंड्स आहेत पण ते इकडे बघा कसे फिरतात. तर बघू शकता हे समुद्र काय छान आहे, बघू शकता किती भारी नजारा. हे बघा इकडे चाललेत. मी नाही बसत, मी नाही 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 तुम्ही एन्जॉय.
हे हात करा इकडे.
हे हात करा हात करा हात करा हात करा हात करा. काय नाही या आईला हात करा म्हणतो तरी. हा चला. ए पला ए त्या पाय त्या पाय त्या पाय त्याचा आता पाडत तो. तुम्ही का ना बसत ग? हा आप लोग क्यों नहीं बैठ रहे? जरा बसा, बसते का? ही प्रीती, ही वैशाली, ही समृद्धी आणि ही कोमल आणि दिस is my wife. त्यांना माहिती आहे ना का? आणि दिस इज समृद्धीचा हजबंड. इकडे पाहिलं समृद्धीचा हजबंड.
बघू शकता आपल्याला इकडे रुपेश कडव भेटलेले आहेत.
तलावपाड्याचा आमचा रुपेश लहान.
इकडे दिनेश सर आहेत.
हा रुपेशचा खास फॅन हा आणि रोशन रावतेचा सुद्धा खास फॅन या ठिकाणी त्यांना ओळखून तिथे आलेला आहे.
<laughs>
तर त्याचे चार पाच मित्रांनी त्यांना बघत राहा.
हा ना, सेल्फी टाइम. पूजा करायला बसलोय. बघू शकता इकडे आपल्या मैत्रिणी आहेत. जाम संग थकलोय संग आम्ही आता ना. बघू शकता इकडे.
हे बरं झालं तीन त्याच्या अंदाज ना.
हा ना मग.
ए एक गोष्ट सांगू तुम्हाला.
पटायसाठी बघू शकता ना, ही इकडच्या बिर्याणीचे दोन टोपा इकडे. मी बा आता वाढलंय जयेश ना, त्याचं नाव काय मला पण नाही माहित.
ए थम्सअप घे ना. खुश खुश काय
अंकुश. ओके. आणि इकडे आहे दादा आणि वहिनी आमची, आणि इकडे आहे ताई आणि भाऊजी आमचे.
बस कर रो.
ओके, तर बघू शकता इकडे.
त्या तिकडा दाखव जरा फॅन माझ्या.
आणि त्या फॅन तिकडे बघू शकता किती भारी नको.
बस ना, थांबायचं ना. अरे बस.
अरे असं काय?
हा.